सोन्याचा दर एक्क्याण्णव हजारांवर. सोन्याच्या दरातली ही आजपर्यंतची सर्वोच्च वाढ असल्याचं व्यावसायिकांचं मत. सोन्यानंतर चांदीचे भावही वाढले. आठवड्याभरात चांदीच्या भावात आठ हजार रुपये प्रति किलो वाढ. चांदीचे दर एक लाख पाच हजार रुपये प्रति किलोवर. हार्बर आणि मध्य रेल्वेवर उद्या मेगा ब्लॉक. रेल्वे मार्गावरील रुळांच्या दुरुस्तीसाठी घेण्यात येतोय मेगा ब्लॉक. प्रत्येक टोल प्लाझावर फास्टॅगचा वापर अनिवार्य. सरकारच्या निर्णयात हस्तक्षेप करण्यास उच्च न्यायालयाचा नकार. मुंबईतून क्लीनअप मार्शल हद्दपार होणार. मे महिन्यापासून नवे स्वच्छता दूत येणार. वारंवार येणाऱ्या भांडवलीच्या तक्रारीमुळे कंत्राटदाराला दणका. महाराष्ट्रात तब्बल बेचाळीस हजार पॉक्सोची प्रकरणं प्रलंबित. माहितीच्या अधिकारात ही बाब समोर आली आहे. तीस पैकी फक्त एकच पॉक्सो कोर्ट काम करीत असल्याचं खटले प्रलंबित. डोंबिवलीमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर विना तिकीट युवतीची मुजोरी. युवतीनं टीसीच्या अंगावर पैसे भिरकावले. मुजोर तरुणीला रेल्वे सुरक्षा दलानं घेतलं ताब्यात. पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार प्रकरणानंतर पुणे विभागीय एसटी महामंडळाला जाग. जुन्या आणि मुदत संपलेल्या नादुरुस्त अशा बहात्तर बसेस पुणे एसटी महामंडळ भंगारात विकणार. हलाल विरुद्ध झटका वाद पेटला. नाशिकमध्ये हलाल पद्धतीनंच मटण विक्री करण्याचा खाटीक समाजाचा निर्णय. नितेश राणे यांच्या निर्णयाला खाटीक समाजाचा विरोध. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात केलेल्या तक्रारीवर आज परळी न्यायालयात सुनावणी. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी शपथपत्रात करुणा मुंडे यांच्या मिळकतीचा उल्लेख न केल्यानं दाखल करण्यात आली होती तक्रार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.